हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला साईड पर्स कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची हे दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा, ह्याची उंची मी घेतले 9 इंच आणि रुंदी घेतले 8 इंच. तर ह्याला कपडा किती लागतो तेही मी तुम्हाला सांगते. तर पाव इंच कपड्यामध्ये हा आरामशीर होतो. तर बघा, 25 इंच कपडा ह्याला लागतो. तर बघा, इथे अस्तर लावले बघा मी, आणि इथे हे त्याच मापाचे हे मी 4 पीस करून घेतलेत बघा, ह्याचे तुकडे करून घेतलेत त्याच मापाचे. तर बघा, हे मेन फॅब्रिक आहे, त्याला मी अस्तर लावले कारण वरचं कपडा खूपच पातळ होता म्हणून त्याला मी अस्तर लावलेलं आहे. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, तर ह्याला व्यवस्थित आपल्याला माप घ्यायचं आहे. तर मी इथे 2-2 इंचावर मार्किंग करते आणि 2-2 इंचावर हे मार्किंग करून मी व्यवस्थित अशी एक लाईन ओढून एका लाईनीत हे मी कट करणार आहे. तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी कट करणार आहे. तर बघा, व्यवस्थित अशी ते मी एक लाईन ओढून घेतली. बघा, आता हे व्यवस्थित आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. आणि बघा, आता त्यातलंच आपल्याला एक अस्तरसुद्धा घ्यायचं आहे आणि अस्तरसुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा, व्यवस्थित त्या मापावर ठेवून कट करून घ्यायचं आहे. बघा, आता त्याच मापाने मी अस्तरसुद्धा कटिंग केलेलं आहे. आता इथे मी झीप घेतली आहे. तर झीप आपल्याला व्यवस्थित मापाने कट करायची. बघा, इथे झीपच्या इथे बघा छोटे हे असताना ते आपल्याला कट करून टाकायचं, म्हणजे शिलाईमध्ये त्याने आपली सुई तुटण्याची पण शक्यता असते. तर बघा, इथे मी झीप मापानुसार कट केली. तर आता आपल्याला झीप कशी टाकायची तेही दाखवते तुम्हाला. तर बघा, जे खालचं अस्तर आहे ते मी काढलेलं आहे आणि अशा पद्धतीने उलटी झीप आपल्याला ठेवायची आहे. तर बघा, आणि त्याच्यावर अस्तर ठेवून मग कटिंग करायचं. तर बघा, व्यवस्थित झीप कशी ठेवली ते, अशी ठेवायची नाही, आपल्याला उलटी ठेवायची. बघा, जी सरळ बाजू आहे ती आपल्याला खाली करायची, म्हणजे जे आपलं मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर, आणि त्याच्यावरती आपलं अस्तर आलं पाहिजे. तर अशा पद्धतीने इथे शिलाई मारून घ्यायची. बघा, इथे मी शिलाई मारून घेतली आणि अस्तर आपल्याला अशा पद्धतीने दुमडून त्याच्यावर दाब द्यायची.
बघा इथे मी दाब टीप देऊन घेतली. तर बघा इथे दाब टीप अशा पद्धतीने दिलेली आहे. तर बघा पुन्हा आता काय करायचं आहे, आता हे आपल्याला वरची बाजू आहे ते आपल्याला अशा पद्धतीने उलटी ठेवायची आणि खालच्या साईडला अस्तर ठेवायचं. आणि बघा ही मध्ये झीप आपली आली पाहिजे अस्तरच्या आणि मेन फॅब्रिकच्या मध्ये. तर तिथे आपल्याला व्यवस्थित ते धरून तिन्हीसुद्धा धरून व्यवस्थित आपल्याला टीप मारून घ्यायची. तर बघा इथे मी टीप मारून घेतली. पुन्हा आपल्याला असे दोन्ही एकत्र करून दाब टीप मारून घ्यायची. ह्याने काय होतं, आपली चेन बिलकुल दिसत नाही आणि चेनीमध्ये धागे दोरीसुद्धा आपले अडकत नाही. तर बघा इथे मी दाब टीप मारून घेतली आणि जे एक्स्ट्राचं आहे ते मी कटिंग करून घेतले अस्तर. बघा इथे एक्स्ट्राचा कपडा मी कटिंग करून घेतले. आता पुन्हा आपल्याला ह्याच्यावर अस्तर ठेवून बघा हे अस्तरचं अजून एक पार्ट ठेवून आपल्याला चारी बाजूने टिप मारून घ्यायची. तर बघा मी इथे चारी बाजूने टिप मारून घेते. बघा अशा पद्धतीने मी चारी बाजूने टिप आणि एक्स्ट्राचा जो अस्तर आहे ते मी कटिंग करून टाकते. बघा हे अशा पद्धतीने तुम्हाला कप्पासुद्धा उघडून दाखवते. तर बघा व्यवस्थित आपला असा छान कप्पा झालेला आहे, मोठा झालेला आहे. तर बघा आता आपल्याला वरच्या साईडला अजून एक झीप लावायची, तर मी हे कटिंग करून टाकते. तर वरच्या साईडला झीप लावण्यासाठी बघा झीप आपल्याला उलटी ठेवायची. बघा जी आपली सरळ जी आपली वरती बाजू येणार आहे बघा अशा पद्धतीने आपल्याला मेन फॅब्रिकच्या उलटी ठेवायची झीप आणि त्याच्यावर आपल्याला अस्तर ठेवून मग तिन्हीही धरून आपल्याला टीप मारून घ्यायची. बघा अशा पद्धतीने मी टीप मारली. पुन्हा सगळं एक आपल्याला हे करून अस्तर आणि हे एकत्र करून आपल्याला दाबटीप मारून घ्यायची. तर इथे मी दाबटीप मारून घेते. हे बघा इथे मी दाबटीप मारून घेतली. आता पुन्हा आपल्याला इथे बघा अशा पद्धतीने उलटं ठेवून आपल्याला इथे बघा मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला एकावर एक म्हणजे मेन फॅब्रिक जे आहे ते आपल्याला आतल्या साईडला करून बघा अशा पद्धतीने मी आतल्या साईडला करून मग झीपवर ठेवते आणि खालच्या साईडने एकदम खालच्या साईडने मी अस्तर लावते. बघा हे अस्तर हे तिन्ही धरून मी टीप मारून घेणार आहे.
बघा हे तिन्ही धरून मी टिप मारून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने. तर मी दोन्ही साईडने बघा जे कडेचे आहे ते दोन्ही साईडने मी अर्धा अर्धा इंच सोडून मग टिप मारलेली आहे, कारण आपल्याला नॉडसाठी अर्धा इंच लागणार आहे. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच सोडलेले आहे आणि इथे मी दाब टिपसुद्धा अर्धा अर्धा इंच सोडूनच टिप मारलेली आहे. तर बघा तुम्हाला नॉडच्या वेळेस मी दाखवतेच आहे. तर बघा ही 48 इंचाची मी नॉड घेतली आहे. तर ही नॉड कुठेही तुम्हाला जिथे लेडीज लेस वगैरे मिळतात तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. तर बघा इथे बघा मी अर्धा अर्धा इंचावर मार्किंग करते. ते बघा इथे मी अर्धा इंचावर मार्किंग केली कडेने आणि पुन्हा इथून अर्धा इंचावर मार्किंग केली. बघा दोन्ही साईडने मी अर्धा अर्धा इंचावर मार्किंग केली आणि इथे बघा आपल्याला नॉड घालायचे आहे. बघा अशा पद्धतीने नॉड आपल्याला आतमध्ये सोडा, अस्तरच्या आणि जे मेन फॅब्रिक आहे त्याच्या आपल्याला मध्ये सोडायची, म्हणजे आपली नॉड दिसून येणार नाही आणि चैनीच्या जे झीप आहे त्याच्या आपल्या मध्ये मध्ये सुद्धा येणार नाही. तर बघा आणि हे धरून मी वरून टिप मारून घेते आता. बघा अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. आता इथे वरून मी टिप मारून घेते, दाब टिप. बघा मी इथे दाब टिप मारून घेतली. बघा अशा पद्धतीने मी बेल्ट आतमध्ये घालून घातल्या. बघा वरून दाब टिप पण मारली. आणि आता काय करायचं आपल्याला, बघा हे अस्तर आणि हे जे वरचे दोन हे आहे मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला वेगवेगळे करायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची. फक्त चार बाजूने शिलाई मारायची नाही आहे, आपल्याला तीनच बाजूने शिलाई मारायची आणि एक बाजू ओपन ठेवायची. तर बघा अशा पद्धतीने मी शिलाई मारून घेतली आहे आणि इथली बाजू पूर्ण मी ओपन ठेवली आहे, जेणेकरून आपल्याला बॅग सरळ करता येईल. बघा आणि हे मी व्यवस्थित असे जे धागेदोरे आहेत ते कट करून घेते. आणि बघा आता हे आपलं जे त्रिकोण आलेला आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने कट मारायचा आहे. बघा आणि इथे सुद्धा थोडासा चैनीला असा तिरकासा कट मारून घ्यायचा आहे. आणि आपल्याला बॅग ही आतल्या साईडने बघा तुम्हाला आता इथून झीप दिसेल. बघा त्या चैन ओपन करून आपल्याला बघा झीप ओपन करायची आपल्याला आणि जी आतली बाजू आहे ती आपल्याला बाहेर घ्यायची. तर बघा ही झीप मी ओपन करून घेतली आणि आपल्याला अशा पद्धतीने बॅग पूर्ण आतली बाजू बाहेर घेऊन सरळ करायची आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने.
आणि पूर्ण आतमध्ये आपल्याला हात म्हणजे पूर्ण आतमध्ये आपल्याला हात घालून हे करायचं आहे. कॉर्नर जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित करायचे आहेत. बघा अशा पद्धतीने, बघा अशा पद्धतीने मी कॉर्नर व्यवस्थित केलेत. आणि बघा हे अस्तर आता इथे आपले टीप मारायची राहिली. इथे आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने आतमध्ये पाव पाव इंच दुमड मारून वरून टीप मारून घ्यायची. बघा इथे मी पाव पाव इंच अशी दुमड मारली आणि वरून आपल्याला एक टीप मारायची. बघा अशा पद्धतीने मी टीप मारली. इथले धागे दोरे सगळे मी कट केलेत. आणि आता आपल्याला हे जे पूर्ण अस्तर आहे ते आपल्याला आतल्या साईडला हे करायचं आहे, टाकायचं आहे. आणि ही आपली वन साईड पर्स तयार आहे. तर बघू शकता खूप सोपी अशी पद्धत आहे आणि सहज कुणालाही जमेल. तर बघा अशा पद्धतीने आपली झाली. तुम्हाला मी ओपन करून दाखवते. तर हे बघा कुठेच आपल्याला शिलाई दिसत नाहीये, पूर्ण आपली शिलाई आतल्या साईडला म्हणजे आतल्या साईडला गेलेली आहे. तर हे बघा अशा पद्धतीने. तर चैनसुद्धा तुम्ही बघू शकता, चैनीची झीपसुद्धा आपली आपण आतल्या साईडला घातलेली आहे, म्हणजे अडकायचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर अशा पद्धतीने आपली वन साईड पर्स तयार आहे. धन्यवाद.